नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या पाच सप्टेंबरच्या भागामध्ये दुष्यंतला सारखं आठवत असतं की गौतमीने आपल्याला कसं फसवलं. गौतमी आणि बॉस एकाच बेडवर झोपले होते हा सीन त्याला सारखा सारखा आठवत असतो आणि गौतमीचा मेसेज सगळं आठवत असतं आणि ते त्याला ऐकून खूप वाईट वाटत असतं, खूप टेन्शन आलेलं असतं आणि तो त्याच टेन्शनमध्ये गाडी चालवत असतो. तर इकडे सगळ्यांची दारूची पार्टी चाललेली असते. सगळेजण दारू पिऊन कल्ला करत असतात, धिंगाणा करत असतात. जयकांतने खूप ड्रिंक केलेली असते. जयकांतला एक माणूस म्हणतो, बास करा की जयकांत शेठ, उद्या तुमचं लगीन हाय, हनीमूनला कुठं जायचं काय ठरलं की नाही? जयकांत म्हणतो, हनीमूनला कुठं जायचं? हनीमूनला लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, गोवा, काश्मीर, बँगलोर, कुठं कुठं जायचं हनीमूनला, कुठं कुठं जायचं हनीमूनला? ए पप्प्या, शेवटचा ग्लास एकदम स्ट्रॉंग बनव. तो माणूस वय वय म्हणतो. जयकांत म्हणतो, आपल्याला हलक्यात घ्यायचं नाही, आपण कोण आहे? जयकांत शेठ. आपण सगळ्यांना भारी पडतो. एकदम कडक पॅक आणि आणि शून्य मिनिटात आणायचं, एकदम कडक. चल. सगळेजण पिऊन तराट झालेली असतात. तर तो माणूस जयकांतला पॅक बनवताना त्याच्यात औषध टाकतो. तर इकडे जयकांत बडबडत असतो की जयकांतची हळद आहे, शून्य मिनिटात संपवायची सगळ्यांनी. अय बब्या, आणखी लवकर. तो माणूस म्हणतो, हो हो आणि दादा. तो माणूस म्हणतो, अहो जयकांत शेठ बास करा की, तुमच्या हळदीत तुम्ही असं पिऊन डुलायलात, तुमची विकेट पडल की. जयकांत चिडतो. जयकांत त्याचे कॉलर पकडतो आणि म्हणतो, ए जयकांत शेठ, स्वतःची विकेट पाडत नाही तर दुसऱ्यांची विकेट टाकतो. तुला दाऊ वय, तुला दाऊ. तो माणूस नाही म्हणतो. जयकांत म्हणतो, कशाला डोकं फिरवतं, ए बास, हा लास्ट पॅक आहे. अय आपली कॅपॅसिटी संपलेली नाही हा, आपल्यात लय कॅपॅसिटी आहे. तर इकडे हळदीची सगळी तयारी झालेली असते. गुरुजी म्हणत असतात की सगळी आवरावरी झालेली आहे, कुठे नवरा मुलगा, त्याला घेऊन या. मैनावती म्हणते, इथंच असेल की ओ, मी त्याला घेऊन येते. तर इकडे जयकांत आणि जयकांतचे मित्र पिऊन तराट झालेली असतात, लोळत असतात, ते ते शुद्धीवर नसतात. ह्याचा फायदा घेऊन तो माणूस दुष्यंतच्या बाबांना कॉल लावतो आणि म्हणतो, या साहेब. तर इकडे मैनावती जय जयकांतला आवाज देत त्याच्या रूममध्ये येते. त्याच्या रूममध्ये जयकांतचे मित्र पत्ते खेळत असतात. मैनावती विचारते, काय र जयकांत कुठे आहे? तो एक मुलगा म्हणतो, माहीत नाही, जयकांत तासापूर्वीच बाहेर गेलाय, काय माहीत कुठे गेलाय. हे ऐकून मैनावतीला धक्काच बसतो.
तर इकडे जयकांत बेशुद्ध असतो, त्याला एका रूममध्ये आणलेलं असतं. तर दुसरीकडे दुष्यंत ड्राईव्ह करत असतो. तो गावाजवळ पोचलेला असतो. तो कृष्णा आणि जयकांतचा लग्नाचा बॅनर पाहतो. दुष्यंत विचारात पडतो. दुष्यंत म्हणतो, वॉट? दुष्यंतला कृष्णाचे शब्द आठवतात. मला असं वाटते आपण एकाच होडीत प्रवासी आहोत. नावात तर बसलोय पण जायचंय कुठं ते माहीत नाही. कधी कधी आपल्या मनाविरुद्ध आपल्या कुटुंबासाठी निर्णय घ्यावं लागतात. तर इकडे सावित्री म्हणत असते, काय आहे अजून पोचली नाही हळद? येईल येईल, फोन लावून बघते त्यांना, येईल येईल, फोन लावून बघते. कृष्णा रडत असते. तर इकडे सावित्री बाळजाबाईला फोन लावते आणि म्हणते, अव विनबाई, तुम्ही तुम्ही उष्टी हळद पाठवलीत नव? हे ऐकून बाळजाबाईला धक्का बसतो. ती म्हणते, पाठवलीच नव? पाठवली म्हणजे कवाच पाठवली, असं काय विचारलीस? अगं बराच वेळ झाला पाठवून, आमची माणसं कवाच इकडनं निघालीत. सावित्री म्हणते, अगं पण ती माणसं अजून बी इथं पोहोचली नाहीत. तुम्ही एक काम करा की तुम्ही त्यासनी फोन लावून बघा की कुठपर्यंत पोचलेत. बाळजाबाई म्हणते, आता फोन कशापायी? बरं बरं ठीक आहे. जयकांतनी अजून बी आंघोळ केली नसल, त्याची उष्टी हळद घेते आणि पट्टदिशी रवाना करते. वाईस थांबा असं म्हणून ती जयकांतला आवाज देते. फोन चालूच असतो. बाळजाबाई म्हणते, हा जयकांत कुठंय का हळदीच्या वासाने बेशुद्ध पडला? मैनावती दलपत भाऊजी असं म्हणून ती सगळ्यांना आवाज देऊ लागते. तर इकडे सावित्री गुरुजींना विचारते, अहो गुरुजी, दुसरी कुठली पद्धत आहे का हळद लावायची? त्यांची उष्टी हळद अजून बी आली नाही ना, म्हणून विचारायले. गुरुजी म्हणतात, अहो असली कुठली बी पद्धत नाहीये शास्त्रात. त्या मुलाची उष्टी हळदच नवरीला लागली गेलेली पाहिजे. सावित्री बरं बरं म्हणते, हळद येते येते म्हणते. जयकांतचे बाबा म्हणतात, जयकांत शेठ कुठं बी कुठं बी सापडाना, समधीकडे शोधलं, अख्खं घर उलटं पालटं केलं पण नाही सापडले हो. हे ऐकून बाळजाबाईला धक्काच बसतो. फोन फोन चालूच असतो. सावित्री हे सगळं ऐकते. जयकांत सापडना म्हणजे काय हाय? सापडाना झालाय म्हणजे? Hello hello. Phone चालू असल्यामुळे बाळजाबाईला खूप मोठा धक्का बसतो. सावित्रीने हे सगळं ऐकलं म्हणून बाळजाबाई डोक्यालाच हात लावून घेते. सावित्री इकडून म्हणत असते की, अव अव विनबाई, ते फोन कानाला लावा की, फोन कानाला लावा, हॅलो. बाळजाबाई म्हणते, हॅलो सावित्री बोल. सावित्री म्हणते, जयकांत सापडना असं ऐकलं मी. कुठं कुठं गेलाय तरी जयकांत? नक्की काय समजायचं आम्ही ते तरी सांगा. हे ऐकून कृष्णा आणि भक्तीच्या जीवात जीव येतो. बाळजाबाई म्हणते, अगं असं काही नाहीये, काळजी करू नकोस. सावित्री म्हणते, ओ काळजी करू नको म्हणजे? जयकांत सापडाना झालाय आणि नवरदेव गायब झालाय असं म्हणताय तुम्ही. काळजी करू नको म्हणजे काय? खरं खरं सांगा. बाळजाबाई, जयकांतला हे लग्न करायचं नव्हतं ना? त्याला ह्या कृष्णाशी लगीन करायचं नाही म्हणून तो गायब झाला ना? खरं खरं सांगा, खरं खरं सांगा. अव बोला की, खरं खरं सांगा. बाळजाबाई म्हणते, सावित्रे, सुतावरून स्वर्ग गाठू नको, तसं काय बी नाही. जयकांत कृष्णाशी लगीन करायला स्वतःहून तयार झालाय आणि तो काय पळून जाणाऱ्यातला नाही, तो हिथंच कुठंतरी असल. तू काळजी करू नकोस, त्याला हिथं आणून हजर करीन. बाळजाबाई म्हणते, दलपत भाऊजी, दलपत म्हणतो, जी बघतो मी. तो तिथून निघतो. गावातील बायका चर्चा करत असतात. सावित्री विचार करत असते. सावित्रीला पूजाचे शब्द आठवतात. जर तुझ्या म्हणण्याप्रमाणे ही मुलगी सोन्याचा अंड देणारी असेल तर तुला त्यांच्याकडून जितका पैसा लुबाडता येईल तेवढा काढ. तर इकडे बाळजाबाई विचार करत असते, कुठं उलटला हा जयकांत? जर हा येळेवर नाही आला तर माझी अख्ख्या गावासमोर नाचक्की होईल आणि ती सावित्री माझ्या घरात येऊन माझ्या नावानं थैथयाट करन. नुसता सापडू देतो, चांगली हळदच उतरवते त्याची. तेवढ्यात एक माणूस तिथे येतो. बाळजाबाई विचारते, काय रे जयकांत सापडला का? तो माणूस म्हणतो, नाही. अहो बाळजाबाई, जिथं जिथं जयकांत शेठ जातात ना तिथं समधीकडं बघितलं, कुठं बी सापडले नाही. बाळजाबाई खूप चिडलेली असते. ती म्हणते, अरे मग कुठल्या बिळात लपून बसलाय त्यो? तो जिथं कुठं असेल ना तिथून हुडकून आण त्याला, आत्ताच्या आत्ता निघ. तो माणूस म्हणतो, जी बाळजाबाई. म्हणून तो तिथून निघतो. बाळजाबाई दलपतरावांना म्हणत असते की तो जर सापडला नाही तर त्याचे परिणाम काय होतील माहिती आहे ना हो तुम्हाला? स्वतःचा पोरगा सांभाळता येत नाही का? जयकांत स्वतःहून गायब झालाय का त्याला कुणी गायब केलंय? मैनावतीला धक्काच बसतो. बाळजाबाई म्हणते, मैनावती, जयकांतला गायब करण्यामागे तुझा तर हात नाही ना? मैनावती म्हणते, माझा हात? असा काय बोलायलासा? दलपतराव म्हणतात, अहो बाळजाबाई असं बोलू नका हो. वाटलं तर तुमची चप्पल काढा आणि आमच्या गालाला लावा, पण असं बोलू नका. असा संशय घेऊ नकासा. समद कसं सिस्टमॅटिक चाललेलं. आता कुठं माशी शिंकली कुणास ठाऊक. तर ब्राह्मणाचा आवाज येत असतो की चला नवऱ्या मुलाला घेऊन या, मुहूर्त टळतोय. बाळजाबाई म्हणते, इथं माझी प्रतिष्ठा पणाला लागलीये. जयकांत जर पळून गेला असेल ना तर अख्ख्या गावामधनं त्याची धिंड काढीन मी. तर इकडे आढळरावांची माणसं आढळरावांना सांगतात की साहेब, बाळजाबाईंनी जयकांतला हुडकायला माणसं पाठवली आहेत. आढळराव म्हणतात, लावू दे, अख्खी अख्खं कोल्हापूर, अख्खी पंचक्रोशी पिंजून काढू दे, पण ह्यो काय घावायचा नाही. ह्याच्यावर लक्ष ठेवायचं ठीक आहे, पण काही माणसं समारंभाच्या ठिकाणी पाठवा. काय मस्त फटाके वाजले पाहिजे. फटाक्यांचा आवाज एवढा आला पाहिजे की त्या बाळजाबाईचे कान किटले पाहिजे. आढळराव जयकांतकडे बघतात. तो बेशुद्ध असतो. ए येड्या असं म्हणून हसून ते तिथून निघतो. तर इकडे सावित्री कृष्णाचा हात आवळून तिला उठवते. चल चल. कृष्णा विचारते, कुठं? सावित्री म्हणते, अगं तुझा होणारा नवरा पळून गेलाय, त्याचा जाब नका विचारायला. चल चल म्हणून ती फरफटत कृष्णाला घेऊन जात असते. कृष्णा आई न ग आई न ग असं म्हणत असते. तर इकडे बाळजाबाईला खूपच टेन्शन आलेलं असतं. ती सारख्या एरझारा मारत असते. तेवढ्यात तिथे दुष्यंत येतो. बाळजाबाई म्हणते, दुष्यंत आलास व्हय? आमच्या होणाऱ्या सुनबाई कुठे आहेत? हे ऐकून दुष्यंतला धक्काच बसतो. दुष्यंत विषय टाळतो. दुष्यंत म्हणतो, जयकांत हरवलाय, कुठं गेलाय? बाळजाबाई म्हणते, व्हय तो हरवलाय. त्यानं हळद लावून घेतली आणि कुठं गायब झालाय कुणास ठाऊक. आपल्या माणसांसनी बी धाडलंय आणायला.
पण तो नाही आला अजून, पण तो नाही आला अजून. तेवढ्यात तिथे आढळराव येतात. बाळजाबाई मनात विचार करते की जयकांतच्या हरवण्यामागे ह्यांचा तर हात नसल ना? बाळजाबाई आढळरावांच्या समोर येते आणि विचारते, जयकांत कुठंय? आढळराव म्हणतात, बरी हायस नव्हं? मला काय विचारलीस जयकांत कुठंय म्हणून? हाय का आता तो तुझ्या तालावर नाचतोय ना? मग आता तुला माहीत हवं ना तो कुठं नाचायला गेलाय? बाळजाबाई म्हणते, उगाच खोटा आव आणू नका, मी तुम्हाला चांगलाच ओळखते. तुमचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. जयकांतला शंभर टक्के तुम्ही गायब केलेलं असणार. खरं खरं सांगा. आढळराव म्हणतात, बाळजा खरं खरं सांगतो, जयकांतला म्या गायब केलेलं न्हाय. आता त्याच्या लग्नाची तू समधी जुळवाजुळव केली. एका गरीब बिचाऱ्या पुरीचं आयुष्य मार्गी लावायलीस. म्या कशापायी तुला इरोध करीन? म्या माझा राग हाय पण तो तुझ्यावर हाय, त्या कृष्णीवर नाय. आपल्या भांडणांपायी मी तिचं आयुष्य का बरबाद करीन? बरं म्या जवा जवा चुकीचं वागलाय तवा म्या स्वतः कबुली बी दिली, व्हय की नाय? ह्या वक्ताला म्या काय बी चुकीचं केलं नाय बाळजा. का हे असल का? का जयकांतला हे लग्न नकोय? स्वतःच कुठं गायब होऊन बसलाय? किंवा मग धाकल्या बाईसाहेबांना हे मान्य नसल म्हणून त्यानेच गायब केलं असल? मैनावती म्हणते, भाऊजी असं काय बी काय बोलायल्यात. मी जयकांतला गायब करीन? मी जयकांतला का गायब करीन? स्वतः स्वतःच्या हातानं स्वतःचं नाक कोण कापून घेईल सांगा बरं? जयकांतच्या लग्नापरीस मला जयकांतची काळजी जास्त वाटायलीस. आणि आपला आजचा भाग इथे संपतो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की जयकांत हरवल्यामुळे गावकरी खूप संतापलेली असतात. गावकरी म्हण गावकरी म्हणत असतात की बाळजाबाई, जयकांत गायब झालाय, कृष्णीचं ठरलेलं लगीन तुम्ही निस्तारा नाहीतर म्हणून बाळजाबाईवर काट्या उगारू लागतात. बाळजाबाईच्या डोक्याला काठी लागणार असते तेवढ्यात दुष्यंत ती काठी हातात धरतो आणि म्हणतो, माझ्या आईचा शब्द एवढाच महत्त्वाचा असेल तर मी कृष्णाशी लगीन करायला तयार आहे. मी कृष्णाशी लग्न करायला तयार आहे. मागे व्हा. कृष्णा म्हणते, बास, तुम्हा सगळ्यांना लगीन म्हणजे खेळ वाटला काय? आणि म्या खेळणं? मला हे लगीन नाही करायचं. असेच मालिकेचे पुढील एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.